नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील आपलं YouTube channel NRP property Information आपलं स्वागत करीत आहोत. आज आपण पाहणार आहोत की जी सिडकोनी काल रात्री एक अपडेट दिलेली आहे त्यांच्या वेबसाईटवरती घरांच्या किमतीबाबत. सो बरेच लोक माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये कमेंट करत होते की घरांच्या किमती काय आहेत, आम्ही कोणत्या लोकेशनमध्ये फॉर्म भरावेत, कोणत्या लोकेशनमध्ये काय प्राइसिंग असणार आहे, तर या आम्हाला तुम्ही खरंच प्लीज कळवा. तर ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आतापर्यंत सिडकोनी काही प्राइसिंगची घोषणा केली नव्हती, पण आता कसं आहे, ती प्राइस जाहीर केलेली आहे सिडकोनी काल रात्री 8:30 वाजता त्यांच्या ऑफिशियली पोर्टलवरती ही अपडेट दिलेली आहे. तर बरेच ठिकाणी आता ही घरं उपलब्ध आहेत, तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी प्राइसिंग दिलेली आहे. सगळ्यात स्वस्त घरं तळोजामध्ये उपलब्ध झालेली आहेत, तर सगळ्यात महागडी घरं ही Kharghar मध्ये आणि वाशीमध्ये आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही बघाल तर तळोजामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच सेक्टरमध्ये ही घरं उपलब्ध आहेत. kalamboli, मानसरोवर, खांदेश्वर, उलवे, panvel, त्यानंतर वाशी आणि Kharghar ह्या ठिकाणी ही घरे उपलब्ध असून त्यांच्या प्राइसिंग आपण आता पुढे पाहणार आहोत.
मित्रांनो, समोर बघताय तुम्ही taloja सेक्टर 28 EWS flat आहे, 322चा कार्पेट आहे. एकूण इथे फ्लॅट बघाल तर 2185 आहेत. 25,10,000 रेट ठेवलेला आहे सिडकोने इथे. सगळ्यात स्वस्त प्रॉपर्टी इथेच तुम्हाला मिळेल. taloja सेक्टर 39 EWS 322चा कार्पेट आहे. 7509 इन्व्हेंटरी आहे तिथे, जे की 26,10,000 इथे रेट ठेवलेला आहे सिडकोने. Kharghar बस डेपो सेक्टर 14 EWS 322चा carpet, 1700 inventory आहेत. 48,30,000 अशी इथं प्राईस ठेवलेली आहे सिडकोने. खारकोपर 2A हे पण EWSचे फ्लॅट आहे, 322चं कार्पेट आहे, 288 फ्लॅट्स इथं अवेलेबल आहे. 38,60,000 अशी प्राईस इथे सिडकोने ठेवलेली आहे. त्याचबरोबर खारकोपरमध्ये 2B इथे सुद्धा EWSचे फ्लॅट आहे, 322चा कार्पेट आहे. इथेही 288चाच 88 फ्लॅट अवेलेबल आहेत. प्राईस 38,60,000. Kalamboli bus depot sector 17 EWS 322चा carpet आहे, 1360 इन्व्हेंटरी आहेत. 41,90,000 अशी प्राईस इथे सिडकोने ठेवलेली आहे. त्यानंतर panvel बस टर्मिनल्स LIG 322चा कार्पेट, 172 फक्त फ्लॅट इथे अवेलेबल आहेत, खूप कमी फ्लॅट अवेलेबल आहेत. 45,10,000 अशी इथे प्राईस ठेवलेली आहे. त्याचबरोबर Kharghar बस टर्मिनल्स LIG 322चा कार्पेट आहे, 340 फ्लॅट आहेत, 48,30,000 असा इथे रेट ठेवलेला आहे. taloja सेक्टर 37, पुन्हा एकदा तळोजामध्ये LIGचे फ्लॅट, LIG A आणि LIG B. तर LIG एमध्ये 398चा कार्पेट आहे, 816 फ्लॅट आहेत, 34,20,000 अशी इथे फ्लॅटची किंमत ठेवलेली आहे सिडकोने. त्यानंतर taloja सेक्टर 37 LIG बीमध्ये 2 BHKचे फ्लॅट आहेत, 540चा कार्पेट आहेत, 8च फ्लॅट आहेत इथे, 46,40,000 अशी इथे प्राईस ठेवलेली आहे सिडकोने.
त्याचबरोबर खांदेश्वर रेल्वे स्टेशन आणि मानसरोवर रेल्वे स्टेशन, त्यातलं मानसरोवर रेल्वे स्टेशनमध्ये LIGचे फ्लॅट आहे सगळे. 322चा कार्पेट, 840 फ्लॅट आहेत. 41,90,000 अशी इथे प्राईस ठेवलेली आहे मानसरोवरला. त्याचबरोबर खांदेश्वर रेल्वे स्टेशन LIG 322चा कार्पेट आहे, 1470 फ्लॅट आहेत, 46,70,000 अशी प्राईस इथे ठेवलेली आहे सिडकोने. बामणडोंगरीमध्ये EWSमध्ये 322चा कार्पेट आहे, 1700 फ्लॅट आहेत, 31,90,000 अशी इथं प्राईस ठेवलेली आहे सिडकोने. Kharkopar east plot number 3 LIGचे flat आहेत, 322चा कार्पेट आहेत, 2113 इथे फ्लॅट्स अवेलेबल आहेत, 40,30,000 अशी फ्लॅटची प्राईस ठेवलेली आहे. हे थोडंसं लोकेशन चांगलं आहे, खारकोपर ईस्ट प्लॉट नंबर 3वरती. त्यानंतर वाशी ट्रक टर्मिनल्स, जे की वाशीमध्ये जे फ्लॅट आहेत LIGमध्ये आहेत, 322चा कार्पेट आहेत, 3131 असे फ्लॅट अवेलेबल आहेत तिथे. 74,10,000 अशी प्राईस इथे सिडकोने ठेवलेली आहे. त्यानंतर Kharghar स्टेशन सेक्टर 1A, हे Kharghar स्टेशनच्या समोरचे जे आहेत ना, स्टेशनच्या समोर त्याचे तिथले फ्लॅट आहेत LIG बीमध्ये, सगळे 2 BHK आहेत, 540चा कार्पेट आहे, 1803 फ्लॅट अवेलेबल आहेत. सगळ्यात जास्त प्राईस तुम्ही बघाल तर 97,20,000 अशी इथे प्राईस सिडकोने ठेवलेली आहे. मित्रांनो, सिडकोने जी 2024ची जी लॉटरी जाहीर केली होती त्याच्यामध्ये लोकांना असं वाटत होतं की cidco यावेळेस रेटमध्ये काहीतरी चांगलं घेऊन येईल, पण यावेळेस ज्या किमती जाहीर केल्या त्या सिडकोने सर्वसामान्य लोकांच्या खिशाला न परवडणाऱ्या किमती जाहीर केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मी असेच नवनवीन व्हिडिओ सिडकोच्या संदर्भात मी तुम्हाला पोहोचवणार आहे तुमच्यापर्यंत. सिडकोच्या आता मी आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल साईटवरती जाऊन कन्स्ट्रक्शनची स्टेज काय आहे हेही मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.